काय हजरवायला बळाच्या वरचं पाणी वाढत सत्तर टक्के पाणी पण आहे वीस टक्के माणसिकून आदगाव तालुक्यातील पहिलं प्रथम बोरगाव येथील गट नंबर सदुसष्ट दत्तात्रय साहेबराव तवर आणि रघुनाथ साहेबराव तवर या दोन्ही भावाच्या ईशामध्ये जे पाटबंधाऱ्याचं काम झालेलं आहे ते एकदम नीट वरतीच आणि खराब वस्तीचं काम झालेलं आहे जे आ, लेवल प्रमाण काम होय पाहिजे होतं त्याच्यापेक्षा कितीतरी दोन फूट फु, तीन फुटाने बंधाऱ्याचं काम उच्च हाईटच्या लेवल पातळीच्या वर झाल्यामुळं तिथलं जे पाणी जे आहे वरून जे जायचं बन, जा, वर ते पूर्ण काय आमच्या माझ्या बंध बंधूच्या शेताला जे नदीचं रूप आलं एकदम असं निंदनीय गोष्ट झाली की बस ते सांगताय सोय नाही आम्ही ज्या वेळेस नॉनस्टॉप इथं बघायला आलो तर आमच्या डोळ्यातून अक्षरशः असे आसरू पडायला लागले ते पाठा वल्या। पाठा वल्या तर एवढ्या दिसते वेळ डोळ्याला जिल्हा आपलं तालुका स्तरावरच्या तहसीलदार मॅडम इथं पाठवल्या पाठवल्याच्या नंतर आल्या म्हणून त्यानं सिद्ध केलं की आम्ही बंधार पाटबंधाऱ्यावर जे लुस्तान दत्तात्रय साहेबराव तवरच्या तवर शेतातील झाली हे आम्ही बघून आलो असं ते म्हणल्या मॅडम तर ते त्यांचा चिरंजीव कृष्णा रघुनाथ तवर हे म्हणल्या अंकल म्हणले की मॅडम आपल्या इथं आल्या नाही इथली पाहणी सुद्धा केली नाही चार आवडावून बाजूनच साईट मारून ते परत तशीरला गेल्या हे दुर्दैवाची गोष्ट आहे ज्या वेळेस आम्हाला एवढी नुकसान आहे आमच्या घरात काही खायला नाही पियाला नाही दोन एकर दोन हेक्टर असं एक नुकसान झालं भयानक म्हणजे असं मोठ्या नदीच मोठ्या गोदावरीच्या पात्रासारखं पात्र तयार झालं इथं इथून पूर्ण दोन एकर ऊस या वर्षी लावलेला साडेतीन हजार रुपये टनानं ऊस घेऊन दोन हजार रुपये पोत्याचे भाव असते वेळेस आम्ही पंचवीस ते तीस पोते टाकून पन्नास हजार रुपयाचा खर्च करून ते पूर्ण असा उद्ध्वस्त ऊस असा डेलदार जे झालेला होता ते पूर्ण खरून वा, असा वाहून गेला आणि एवढा असते वेळेस तहसीलदार मॅडम म्हणतात की मी नॉन टॉप त्या जागेवर जाऊन प्रथम भेट दिली आणि त्यांचा चिरंजीव म्हणते की अंकल ते आले नाही जे नमस्कार माझं नाव तुकाराम रमेशराव देवसरकर राहणार बोरगाव तालुका हातगाव माझ्या शेतीचं अत्यंत नुकसान झालं आहे ढगपुटीच्या दृश्यानं दिनांक सत्तावीस तारखेला अत्यंत ढगपुटी होऊन माझ्या शेतामध्ये नदीचं रूप प्राप्त होऊन अत्यंत नुकसान इथल्या प्रशासनानं कुठल्याही या ठिकाणी स्पॉटला येऊन भेट दिली नाही सातत्यानं ना। हदगाव तहसीलदार मॅडम चे आम्ही संपर्क करून या स्पॉटला आलेल्या नाहीत तरी येणाऱ्या काळामध्ये आम्ही माझी जमीन वीस एक हेक्टर जमीन वाहून गेली आहे अक्षरशः याला दृश्य अक्षरशः नदी नाले एक होऊन नदीचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे इथल्या बंधाऱ्यामुळं या प्रशासनाच्या हलगर्जीमुळं आमचं या ठिकाणी नदीचं रूप माझ्या शेताला आलेलं आहे शेतक्रमांक शेत क्षेत्र क्रमांक सदुसठ या क्षेत्रामध्ये नदीचं स्वरूप आल्यानंतर या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये प्रशासनानं याच्यावर तोडगा नाही काढला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही अमरण उपोषणाचा या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे त्यातल्या तहसीलदार मॅडम व प्रशासनाने कलेक्टर त्याची तात्काळ नोंद घ्यावी आणि तात्काळ आम्हाला काहीतरी या ठिकाणी मानधान द्यावं कारण इथली जमीन पूर्ण गेली नस्त नाबूद झाली आमचा शेतकरी आज हवलतीक आहे कुठल्याही गैरसोय नाही खाण्यापिण्याची सुद्धा आमची सोय नाही एवढ्या क्षेत्रामध्ये आमचा ऊस होता तोही दोन हेक्टर ऊस वाहून गेलेला आहे पण इथल्या प्रशासनानं या ठिकाणी अजून कुठलाही येऊन बाईट दिलेली नाही कुणीही आम्हाला भेटलं नाही त्याची आम्हाला या प्रशासनावर अत्यंत खंत आहे हा मी रघुनाथ साहेबराव बोलतो सर्वे नंबर सदुसठ माझा भाऊ वडील दत्तात्रय साहेबराव त्यांचा खालचा हिसा तलाटे साहेब आले होते येतं मात्र आमचा आहे ते दहा दहा गुंठे मांडून घेतलं आम्हाला काय पुन्हा द्यायचं काही आलेलं नाही आम्ही दायच फोन लावला तहसीलदार मॅडम कडे गेलो होतो तहसीलदार मॅडम न जे आहे ते काय केलेलं आहे तुम्हाला सांगतो खालच्या एक ते फरलांगून त्यानं फक्त फोटो काढून नेलेला आहे आमच्या मुलाला जे म्हणत होते की बा आम्ही जाऊन भेट दिली त्यात मात्र बंधाऱ्यावर जे आहे ते आलेलेच नाहीत आम्ही आता काय खावं आणि काय नाही हे आम्हाला लय पश्चाताप पडला माझा बोर होता या सर्व नंबर सदुसठ मध्ये मात्र मोटर आणि बोर हे पूर्ण मोटर मोटर मधातच असेल मात्र ते पायप मिप चेक गेले वाहून त्या बोराची सुद्धा शेणाकट हे काहीही राहिले नाही याच्यामध्ये ते आता जगाव काच्यावर आमच्या पशी जे आहे ते एकच हेक्टर जमीन आहे दोघाय भावा ते आता कसं करावं आणि काय नाही हे प्रशासनानंच नेमवावं